नमस्कार. आता सायलीने तर प्रियाच्या रूममध्ये मोबाईल रेकॉर्डिंगला लावून ठेवलेला असतो आणि त्यामध्ये तिला ते शेवटी रो रेकॉर्डिंग भेटतं. ती रेकॉर्डिंग बघते तर त्यामध्ये महिपत, नागराज आणि प्रिया चांगलं मस्त एन्जॉय करत असतात, जोरजोरात हसत असतात आणि अर्जुनबद्दल खूप काही बोलत असतात. हे सगळं त्या व्हिडिओमध्ये सायलीला दिसतं आणि सायलीला धक्का बसतो. सायली लगेच प्रतिमाला फोन करते आणि म्हणते, प्रतिमा आत्या, प्रिया तुमच्याकडे आली नव्हती ना? तेव्हा प्रतिमा म्हणते, हो सायली, अगं मी खरं बोलते, खरंच प्रिया इथे आलीच नव्हती. अगं तन्वी इथे आली नाही तर मी आली म्हणून कसं म्हणू? उलट ती मलाच बोलते की आई तुझ्या काहीच आता लक्षात राहत नाही म्हणून. अगं मला आता उलट सगळं आठवतंय, हळूहळू माझं सगळं लक्षात राहतंय, मला चांगलंच आठवतंय, तन्वी इथे आलीच नव्हती. तेव्हा सायली म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही लगेच आत्ताच्या आत्ता सुभेदारांच्या घरात या. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते ठीक आहे. आणि प्रतिमा सायलीकडे येते आणि सायलीला विचारते, काय गं सायली, काय झालं? आणि सायली तो प्रतिमा आत्याला व्हिडिओ दाखवते आणि म्हणते, बघा बघा, प्रिया ही तुम्हाला भेटायला गेलीच नव्हती, ही इकडे महिपतला भेटायला गेली होती. बघा तिकडे जाऊन कशी ती एन्जॉय करते. कारण आता त्या महिपतने नवीन ॲडव्होकेट आणली आहे, ॲडव्होकेट दामिनी देशमुख, म्हणून त्यांची पार्टी चालू आहे. आणि तिने इथे घरात सगळ्यांना खोटं सांगितलं की मी आईला भेटायला गेले होते आणि आईकडून मी शिरा शिकून आले आहे आणि पूर्ण आजींना शिरा खायचा होता, आता ही घरात नाही म्हणून मी शिरा बनवला आणि मी बनवलेला शिरा तिने पूर्ण आजींना नेऊन दिला आणि तिने खोटं सांगितलं की तिने शिरा बनवला आहे, मी आत्ताच आईकडून शिऱ्याची रेसिपी घेऊन आली आणि तसा शिरा बनवला आहे. आता मात्र प्रतिमाला ते ऐकून धक्का बसतो. प्रतिमा म्हणते, काय म्हणजे तन्वी खोटं बोलते सगळ्यांशी? तेव्हा सायली म्हणते, हो बघा ना, हा पुरावा सुद्धा आहे. आता प्रतिमाला राग येतो. प्रतिमा सायलीच्या रूममधून एकदम फटाफट खाली येते आणि खाली हॉलमध्ये पूर्णा आजी, अस्मिता आणि कल्पना बसलेल्या असतात. ती येते प्रतिमा आणि सरळ प्रियाच्या सटासट कानाखाली वाजवते. तेव्हा कल्पना आणि पूर्णाजी हादरतात की काय झालं? पूर्णाजी म्हणतात, प्रतिमा काय झालं, अगं तू तन्वीला का मारलंस? तेव्हा प्रतिमा म्हणते, पूर्णा आई तुम्हाला माहीत नाही, ही एक नंबरची खोटारडी मुलगी आहे, हिने तुम्हाला खोटं सांगितलं, जो शिरा सायलीने केला होता तो तुम्हाला हिने तिने केला आहे असा सांगितला आणि ही माझ्याकडे आलीच नव्हती, ही मला भेटलीच नाही आणि हिने मला शिऱ्याची रेसिपी विचारलीच नाही आणि मी सुद्धा हिला शिऱ्याची रेसिपी सांगितलीच नाही, ही खोटं बोलते, ही बाहेर त्या महिपतला भेटायला गेली होती तसा पुरावा आहे माझ्याकडे. आणि सायली दाखव तो व्हिडिओ आणि सायली तो व्हिडिओ दाखवते. तेव्हा पूर्णाजी आणि कल्पनाच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा कल्पना पूर्णाजी म्हणतात, म्हणजे तन्वी तू खोटं बोललीस, तू तो शिरा बनवलाच नव्हतास आणि सायलीने बनवलेल्या शिऱ्याला तुझं नाव दिलंस आणि खोटं का बोललीस ग तू, का अशी वागलीस? आणि प्रतिमाला सुद्धा भेटायला गेली नव्हतीस, उलट तिलाच सांगते की तुझी अजून तब्येत बरी नाही वाटतं, असं कसं तू वागू शकतेस, काय एवढं मोठं खोटं बोललीस तू? आता सगळ्यांसमोर प्रतिमा आणि सायलीने प्रियाची चांगलीच पुंगी वाजवलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.